पाचवीला पुजलेली गरिबी, कधी दुसऱ्याच्या शेतात तर कधी दुसऱ्या राज्यात जाऊन मजुरी, आणि याच मजुरीच्या पैशाच्या वादातून जे घडलंय ते धुळ्याला हादरवून टाकणार आहे. धुळ्याच्या शिरपूर तालुक्यातील चांसे इथलं भिल दाम्पत्य. गजेंद्र भिल हे मजुरीसाठी जायचे आणि त्यांच्यासोबत त्यांची पत्नी भारतीबाई या देखील जायच्या. गावोगावी जाऊन मजुरी करणारे हे भिल दाम्पत्य यावेळी मजुरीसाठी गुजरातला गेलेलं. महिनाभरापूर्वीच मजुरीचं काम संपवून दोघंही घरी आले. घरी सासरे आणि मुलं, पण मजुरीच्या पैशावरून नेहमीच वाद व्हायचा. एके रात्री याच पैशांच्या वादातून दिवसभर सुरू असलेला वाद रात्रीही सुरू होता. रात्री देखील कडाक्याचं भांडण झालं, पण भांडण इतकं टोकाला पोहोचेल असं वाटलं नव्हतं. सुनेविरोधात मुलगा आणि वडिलांनी कट रचला. पाच एप्रिलच्या पहाटे पाच वाजता पती गजेंद्र आणि सासरे विजय यांनी भारतीबाईंची दोरीनं गळा आवळून हत्या केली.
काल दुपारी अकरा वाजेच्या सुमारास विजय मोतीसिंग भिल वय अंदाजे सत्तर वर्ष आणि त्याचा मुलगा गजेंद्र विजय भिल वय पस्तीस वर्ष यांनी दोघांनी मिळून गजेंद्रची पत्नी भारतीबाई गजेंद्र भिल हिचा दोरीने गळा आवळून खून केलेला आहे. जी भारतीबाई होती ती नेहमी त्या नवऱ्याला आणि सासऱ्याला शिवीगाळ करायची आणि त्यांच्या खानदानावरून ती नेहमी बोलायची. त्याचा राग आल्याने तिचा नवरा आणि तिच्या सासऱ्याने सदर महिलेचा गळा आवळून खून केलेला आहे. या संदर्भात गुन्हा दाखल केलेला आहे. पुढील तपास पी एस I सुरू.
आरोपी ताब्यात.
आरोपी दोन आरोपी कालच अटक केलेले आहेत.
या हत्येसंदर्भात भारतीबाईंच्या आई नीलाबाई यांनी फिर्याद दिली आहे. घटनेनंतर संशयित विजय मोतीराम भिल हे स्वतः पोलीस स्टेशनमध्ये हजर राहिले आणि खून केल्याची कबुली दिली आणि त्यानंतर अर्थातच पोलिसांनी तपास सुरू केला. मृत भारतीबाई यांना शिरपूर उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं. शवविच्छेदन अहवालात गळाला फास लावल्यानं मृत्यू झाल्याचं निष्पन्न झालंय. भारतीबाई याच या वादाला कारणीभूत असून त्या नेहमी घरात शिवीगाळ करणं, खानदानावरून बोलणं असे प्रकार करायचे आणि त्यामुळंच रागाच्या भरात तिची हत्या करण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं. पोलिसांच्या चौकशी दरम्यान पती गजेंद्र आणि सासरे विजय यांनी भारतीबाईंचा गळा आवळून खून केल्याचं प्रथमदर्शनी उघड झालंय आणि दोघांनाही आता पोलिसांनी ताब्यात घेतलंय. धुळ्याहून अमोल राजपूतसह bureau report, Lokmat dot com.